मित्रांनो, आपण इतिहासाचा सातवा धडा अभ्यासत आहोत, प्रकरण सातवे समजून घेत आहोत आणि यामध्ये खेळ आणि इतिहास हे आपल्या प्रकरणाचं नाव आहे. मित्रांनो, मागच्या तासामध्ये आपण खेळांचे महत्त्व समजावून घेतले. आज आपण बघणार आहोत खेळांचे प्रकार. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खेळांचे प्रकार. तर मित्रांनो, खेळांचे बैठे आणि मैदानी असे दोन प्रकार आहेत. तर बघूया आपण सर्वप्रथम बैठे खेळ. तर बैठे खेळ म्हणजे बसून खेळायचे खेळ. उदाहरण आहे बुद्धिबळ, माहिती असेल सर्वांना. बुद्धिबळामध्ये किती सोंगट्या असतात, किती घर असतात? 64. राणी, वजीर, राजा, प्यादे, हत्ती, उंट, घोडा असे विविध बघा त्या गोट्यांची नावं दिलेली असतात. आणि फार प्राचीन काळापासून बुद्धिबळ हा खेळ खेळला जातो सर्व जगामध्ये. आणि रशिया आणि भारत हे दोन देश याच्यामध्ये मातब्बर समजले जातात. विश्वनाथ आनंद असेल, हम्पी असेल, आपल्या भारतातील विविध बुद्धिबळ खेळणाऱ्या प्रसिद्ध अशा महिला असतील, रशियाचा कास्परोव ऐकलेला असेल, असे विविध नाव आहेत हे बुद्धिबळाशी संबंधित आहेत. तर बुद्धिबळ हा बुद्धी लावून खेळ खेळायचा असतो. बुद्धी म्हणजे बुद्धी, बुद्धी म्हणजे आपली हुशारी आणि बळ म्हणजे हुशारीचा वापर करून प्रतिस्पर्ध्याच्या राजाला शह द्यायचा, त्याला म्हणतात चेकमेट. असा बुद्धिबळ खेळला जातो बसून. त्याच्याबरोबर आहे पत्ते. तर माहिती असतील आपल्याला पत्त्यांचा सेट. किती असतात पत्ते? 52. जसं आपण बुद्धिबळ खेळतो तसंच याच्यामध्ये सुद्धा राजा, राणी, इक्का, दुक्की, तिक्की विविध पत्त्यांची नावं असतात, पॉइंट दिलेले असतात 1 ते 10 पर्यंत. मग गुलाम, राणी, बादशाह अशा प्रकारे. आणि त्यांच्या मदतीने विविध खेळ खेळले जातात. बदाम सात असेल बघा, मेंढी असेल, बघा बदाम सात, जजमेंट असे अनेक प्रकार आहेत. हे पत्त्यांमधून पत्त्यांच्या माध्यम 2, 3, 5 असतील असे विविध खेळ खेळले जातात. त्याच्याबरोबर आहे सोंगट्या. सोंगट्यांचा खेळ तुम्ही खेळलेला असेल. त्याच्यानंतर एक कॅरम सर्वांनाच आवडतो, बसून खेळायचा खेळ. 4, 2 किंवा 4 किंवा 3 खेळाडू सुद्धा यामध्ये खेळू शकतात. त्याच्यानंतर एक काचकवड्या म्हणजे काचांचे तुकडे, या मुलींचा आवडता खेळ आहे. हे खेळ कुठेही बसून खेळता येतात म्हणून यांना बैठे खेळ म्हणतात. सागर गोटे बघा, तुम्ही पाहिलं असेल सागर गोटे. एक झुडूप असतं, त्याला काही विशिष्ट प्रकारचे त्याचे बियाणे असतात, त्यांना म्हणतात सागर गोटे.
हा सुद्धा मुलींमध्ये आवडता खेळ असतो ग्रामीण भागात. त्याच्यानंतर आहे लहान मुलींचा सर्वात आवडता खेळ आहे भातुकली. तर मित्रांनो, हा खेळही लहान मुलींचा समजला गेला असला तरी मोठे लोक सुद्धा या घरामधील मोठे लोक सुद्धा त्या मुलांबरोबर त्या खेळामध्ये सामील होतात. बावला बावलीचं लग्न लावलं जातं आणि एक कौटुंबिक आनंद त्याच्यामधून मिळवण्याचा प्रयत्न ते घरातील सर्व सदस्य करत असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर आपण पाहिलं बैठे खेळांमध्ये म्हणजे बसून खेळायचे खेळामध्ये बुद्धिबळ, पत्ते, सोंक्या, कॅरम, काचकवड्या, सागरगोटे, भातुकली, भेंड्या म्हणजे गाण्यांच्या भेंड्या किंवा गावांच्या भेंड्या, विशिष्ट अंताक्षरी म्हणतात त्याला. त्याच्यानंतर कानगोष्टी, बघा हा खेळ सुद्धा खूप मनोरंजनकारक असतो. त्याच्यानंतर भिकार सावकार हा खेळ सुद्धा तुम्ही खेळलेले असाल. 5 3 2 आहे, पत्त्यांच्या साहाय्याने खेळला जातो. बदाम 7 पत्त्यांच्या साहाय्याने खेळला जातो. जजमेंट पत्त्यांच्या साहाय्याने खेळला जातो. तर मित्रांनो, बैठ्या खेळांमध्ये सुरक्षित असं वातावरण असतं, बंदिस्त असं वातावरण असतं, त्याच्यामध्ये हा खेळ खेळला जातो बसून. त्याच्यानंतर बघूया पुढचा प्रकार आपला मैदानी खेळ. तर मित्रांनो, मैदानी खेळांमध्ये देशी आणि विदेशी खेळ असे दोन प्रकार आहेत. देशी खेळांमध्ये लंगडी, कबड्डी, आट्यापाट्या, खो खो इत्यादी खेळांचा समावेश होतो. तर बघा, आट्यापाट्या, खो खो, गोट्या, लगोरी, विटी दांडू, भिंगऱ्या, भोवरे, फुगडी, झिम्मा, लंगडी असे विविध खेळ आहेत. यांचा सुद्धा या देशी खेळांमध्ये समावेश होतो. आणि राष्ट्रीय बघा, लंगडी ऐकलेलं असेल, एक पाय दुमडून वेगाने पळणे, समोरच्याला आउट करणे, बाद करण्याचा प्रयत्न करणे. कबड्डी तर माहिती असेल आपल्या मित्रांनो, आपल्या हिंदू सभा न्यासच्या शिबिरामध्ये जे आपले भारतीय देशी खेळ आहेत, लंगडी असेल, कबड्डी असेल, आट्यापाट्या असेल, खो खो असेल, हे सुद्धा खेळवले जातात. त्यांचं तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मार्गदर्शन करण्याचं काम शिबिरामध्ये केलं जातं. सर्व आपल्या विद्यालयांमधील महाराणा प्रताप असेल, अहिल्यादेवी कन्या विद्यालय असेल, या सर्व दोघी शाळांमधील मुला मुलींना हे खेळ निश्चितच माहिती आहेत. त्याच्यानंतर मुलांना बघा, शाळेत आपण हे खेळतो, पण बाहेर कोणते खेळत असतात मुलं मुली? गोट्या खेळत असतात. लगोरी खेळ खेळलेला असेल, विटी दांडू खेळलेला असेल, मुलांचा आवडता खेळ, भिंगऱ्या मुलींचा आणि मुलांचा आवडता खेळ, भोवरे मुलांचा आवडता खेळ, फुगडी मुलींचा आवडता खेळ आहे, मैदानी खेळ, जिम्मा मुली मुली खेळतात, एकत्र खेळतात, लंगडी मुलं मुली एकत्र खेळतात, मुली स्पेशली खेळू शकतात, मुलांचा सुद्धा संघ बनवून खेळवला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, आपली झाशीच्या राणीबद्दल असं लिहिलं गेलंय की बघा, बाईसाहेबास शरीराचा शौक फार होता. म्हणजे कोणाला? राणी लक्ष्मीबाई यांना खेळ खेळण्याचा शौक होता. कोणता? शारीरिक कष्ट करण्याचा, विविध शारीरिक कसरती करण्याचा. बघा ते म्हणते की पहाटेस उठून मल्लखांबासी जाऊन 2 घटका कसरत करून नंतर घोडा मंडळावर धरून लागलीच हत्तीवर बसून हत्तीस फेरफटका करून 4 घटका दिवसास खुराकाचे खाणे व दूध पिणे करून स्नान होत असेल. मल्लखांब माहिती असेल तुम्हाला. तर मल्लखांब आपला अस्सल महाराष्ट्रीय खेळ आहे. तर मल्लखांबाचे विविध आसनं आहेत, पण मल्लखांब प्रामुख्याने खेळला जातो कुस्तीपटूंकडून. आपले शरीर बळकट आणि मजबूत, बलवान, चपळ होण्यासाठी मल्लखांबाचा सराव पैलवान लोक करत असतात. आणि आपल्या महाराष्ट्राचे जे भट आहेत, प्राचीन साहित्यकार, यांना माकडाचे जे विविध क्रीडा आहेत झाडावर चढण्याच्या, ते बघून त्यांना हा खेळ सुचला होता. असं त्यांनी हा खेळ शोधून काढला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले हे भारतीय देशी खेळ आहेत. कोणकोणते? लंगडी, कबड्डी, आट्यापाट्या, खो खो, गोट्या, लगोरी, विटी दांडू, भिंगऱ्या, भोवरे, फुगडी, झिम्मा, लंगडी हे खेळ आपले देशी खेळ आहेत, मैदानी खेळ. त्याच्यानंतर बघूया आपण विदेशी मैदानी खेळात जर पाहिलं असेल तर विदेशांमधले सर्वांना माहिती असेल बॅडमिंटन. त्याच्यातला कॉक असतो आणि 2 रॅकेट असतात. 2 किंवा 4 खेळाडू खेळू शकतात. पक्ष्याच्या पंखांच्या पासून एक फुल असतं, बडी म्हणतात त्याला, त्याच्या साहाय्याने तो खेळला जातो बॅडमिंटन. बंदिस्त मैदानामध्ये किंवा मोकळ्या मैदानामध्ये हा खेळ खेळला जातो. त्याच्यानंतर एक टेबल टेनिस ऐकलेलं असेल नाव, तुम्ही पाहिलेलं असेल. तर एक टेबल असतो, त्याच्यावरती छोट्या आकाराचा चेंडू असतो आणि 2 बॅट असतात. त्याच्यावरती स्पीडली गोल पोस्ट असते, एक नेट पण असते, त्याच्यावरतून अलीपलीकडे चेंडू टोलवला जातो. बघा, 2 किंवा 4 खेळाडू या खेळामध्ये सहभागी होऊ शकतात. त्याच्यानंतर आहे हॉकी खेळ, सर्वांना माहितीच असेल. अनेक चित्रपट हॉकी खेळावरती आलेले आहेत. चक दे इंडिया असेल, गोल्ड सिनेमा मागच्या वर्षी आलेला असेल अक्षय कुमारचा. जर तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला हॉकी खेळाची कल्पना येईल, कसा खेळला जातो, कशा प्रकारे प्लॅनिंग केलं जातं, कशा प्रकारे सराव केला जातो, कोणकोणती स्किल डेव्हलप केली जातात, मोटिवेशन कसं केलं जातं, हे सुद्धा या चित्रपटांमधून दाखवलेलं आहे. आणि विविध घटना प्रसंगांमधून खेळाडूची मानसिकता, कणखरपणा कसा वाढवला जातो, कशा प्रसंगांमधून अनुभवांमधून खेळाडू घडतो हे या चित्रपटांमधून दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर क्रिकेट असेल, त्याच्यावरती बघा तुम्ही पाहिलेलं असेल MS Dhoni, आपला भारताचा सुप्रसिद्ध कर्णधार, याच्या जीवनावरती MS Dhoni चित्रपट बनवला गेला. तर MS धोनीने क्रिकेटला आपलं सर्वस्व कसं मानलं होतं हे याच्यामधून दाखवलेलं आहे आणि तो सामान्यापासून असामान्य क्रिकेट खेळामुळे कसा बनला याचा प्रवास सुद्धा दाखवलेला आहे. अव्वल नंबर सिनेमा असेल, MS Dhoni cinema असेल, अनेक चित्रपट आलेले आहेत, गाजलेले सुद्धा आहेत या क्रिकेट खेळावरती. त्याच्यानंतर फुटबॉल, अमेरिकेमध्ये युरोपमध्ये सर्वात लोकप्रिय खेळ आहे फुटबॉल. ताकदीचा आणि स्टॅमिना दमवणारा खेळ, सर्वात महागडा खेळ फुटबॉल समजला जातो. एकेका खेळाडूला वर्षाला 2-2, 3-3 हजार कोटी रुपये देऊन त्याला एखाद्या क्लबने आमच्याकडून खेळावं म्हणून त्याच्याशी करार केला जातो. बघा किती पैसा या खेळांमध्ये. गोल्फ खेळ पाहिलेला असेल, खूप मोठं ग्राउंड लागतं त्याला आणि खूप शौकीन लोकांचा खेळ असतो, त्यांच्या स्पर्धा सुद्धा घेतल्या जातात. त्याच्यानंतर पोलो पाहिलेला असेल, हा सुद्धा लोकप्रिय खेळ आहे युरोप देशांमध्ये. तर त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर याचबरोबर मित्रांनो मैदानी खेळांमध्ये धावण्याच्या शर्यती जगभर लोकप्रिय आहेत. मॅरेथॉन, यात 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, मॅरेथॉन, अडथळ्यांच्या शर्यती यांचा समावेश आहे. कविता राऊत ऐकलेलं असेल नाव, PT Usha नाव ऐकलेलं असेल, उसेन बोल्ट नाव ऐकलेलं असेल, अशी विविध नाव आहेत या धावण्याच्या शर्यतींमधील सुप्रसिद्ध अशी ही नावं आहेत, जगप्रसिद्ध नावं आहेत. त्यांनी या खेळामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो शारीरिक कौशल्यावर आधारित मैदानी खेळांमध्ये गोळाफेक असेल, थाळीफेक असेल, लांब उडी व उंच उडी असेल, पाण्यातील खेळांमध्ये पोहण्याच्या शर्यती आहेत, असे विविध खेळ आहेत शारीरिक कौशल्यावर आधारित. गोळाफेक म्हणजे लोखंडी गोळा असतो, तो अतिशय वेगाने लांबवर फेकायचा असतो. थाळीफेक माहिती असेल, लांब उडी म्हणजे हाय जंप, लॉंग जंप आणि हाय जंप, विविध खेळ प्रसिद्ध आहेत जगामध्ये. ऑलिम्पिक्स मध्ये सुद्धा या खेळांचा समावेश आहे. पाण्यातील खेळांमध्ये माहिती असेल आपल्याला पोहण्याच्या शर्यती आहेत, वॉटर पोलो, नौकानयन, तसेच शारीरिक कसरतीच्या खेळांमध्ये मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब, जिम्नॅस्टिक्स इत्यादींचा समावेश होतो. मित्रांनो याचबरोबर काही साहसी खेळ आहेत, यामध्ये स्केटिंग आणि स्कीइंग म्हणजे घसरण्याच्या शर्यती बर्फावर खेळला जातो. आईस हॉकी हे खेळ लोकप्रिय आहे. तुम्ही यूट्यूब वरती या खेळांची नावं टाकून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकतात.
मित्रांनो, स्केटिंग आणि स्कीइंग आणि आईस हॉकी हे खेळ अतिशय साहसी प्रकारचे आणि विशिष्ट भागातच हे खेळ खेळले जातात. त्याच्यानंतर मित्रांनो, या साहसी व रोमांचकारी खेळांमध्ये प्रस्तरारोहण म्हणजे पर्वतारोहण, प्रस्तर म्हणजे पर्वत, पर्वताच्या उंच चोटीवरती जाणे, बघा एव्हरेस्ट शिखर सर करणे, विविध जी दुर्गम शिखर असतील त्याच्यावरती चढणे, चढाई करणे, त्याला म्हणतात प्रस्तरारोहण. त्याच्यानंतर ग्लायडिंग, बघा नद्यांचे पाण्याचे प्रवाह असतात वेगाने वाहत येणारे पर्वतांवरून, त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये, नद्यांच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये काय केलं जातं? ग्लायडिंग केलं जातं. त्याच्यानंतर मोटरसायकल रॅलीज तुम्ही पाहिलेले असतील, मोटर रेस विविध ठिकाणी आयोजित केले जातं, अतिशय रोमांचकारी या शर्यती असतात. त्याच्यानंतर मोटार कार बघा तुम्ही पाहिलेले असतील, आपल्या नोएडा सेक्टरमध्ये सुद्धा मोटर रेसिंगच्या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या होत्या काही वर्षाच्या मागे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे साहसी खेळ खूप महाग, खेळण्यासाठी त्यांच्या साधनासाठी खूप महाग असतात आणि ज्याच्याजवळ भरपूर पैसा आहे, ज्याच्याकडे काही फॅशन आहे, पॅशन आहे, तोच खेळाडू या खेळांमध्ये सहभागी होऊन त्याच्यामध्ये तो ते स्किल निर्माण करू शकतो. बघा, मोटरसायकल आपल्या देशामध्ये खेळली जाते पण मर्यादित प्रमाणात. ग्लायडिंग असेल, मोटार कार असेल, महागडे खेळ आहेत, याच्यामध्ये सामान्य माणूस सहभागी होऊ शकत नाही, फक्त तो त्याचा पाहून आनंद लुटू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, आज पाहिलं असेल आपण की खेळांचे प्रकार, खेळांचं महत्त्व आपल्या जीवनातील हे मुद्दे चांगल्या रीतीने आपल्या लक्षात आले असतील. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलेलं असेल की श्रीमती मनीषा बाठे यांनी केलेल्या संशोधनानुसार कुस्तीसाठी पूरक असा मल्लखांब व त्यातील पकडी यांची निर्मिती उत्तर पेशवाईतील मल्लविद्यागुरू बाळभट देवधर यांची आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्यक्तींनी मल्लखांब हा खेळ शोधून काढलेला आहे. आणि त्यांना केव्हा ही प्रेरणा कुठून मिळाली? वानर माकडांच्या झाडावरील क्रीडा पाहून त्यांना ही कल्पना सुचली होती असं म्हटलं जातं. एवढे बोलून मित्रांनो मी आपली रजा घेतो. धन्यवाद.